चला लवकरात लवकर नवी दिशा अकॅडमी या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विषयाचं तुम्हाला टेन्शन वाटतं, गणित हा विषय अवघड वाटतो, काही विद्यार्थी त्या ठिकाणी लॉंग स्टेपनं गणित सोडवतात, काही शॉर्टकट ट्रिक्सनं सोडवत असतात. सगळ्यात महत्त्वाचं काय, आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये, ओघवत्या भाषेमध्ये शॉर्टकट ट्रिक्सनं गणित समजून उमजून आपल्याला सोडवता आलं पाहिजे. तर या तऱ्हेनं या ठिकाणी मी तुम्हाला गणित शिकवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या स्थितीमध्ये शेकडेवारी हे चॅप्टर चालू आहे आणि हे नमुना दाखल म्हणायला काही हरकत नाही. आणि मी तुम्हाला संपूर्ण अंकगणित चैताली प्रकाशन लेखक पंढरीनाथ राणे हे सुरुवातीला शिकवणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या लेखा लेखकांचं सुद्धा शिकवणार आहे. तर त्यामुळे की एक एक विषय आपण या ठिकाणी कंप्लीट करत जाऊ. तर मग आता पंधरा तारीख तीळ संक्रांत संपताच म्हणजे सोळा तारखेपासून संध्याकाळी कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं लाईव्ह या ठिकाणी गणित शिकवणार आहे. आणि शिकवण्याची पद्धत ही अशी असणार आहे की तुमच्या हातामध्ये पुस्तक, माझ्या हातामध्ये पुस्तक, मी प्रश्न वाचणार त्यावेळेस तुम्ही प्रश्न वाचणार, प्रश्न संप वाचन संपल्यानंतर लगेच तुम्ही काय करायचं, बोर्डकडे लक्ष द्यायचंय, म्हणजेच मोबाईलमध्ये बघायचंय. आणि त्याच्यानंतर पूर्ण जेवढे प्रश्न शिकवले जातील तेवढे प्रश्न तुम्ही समजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. किंवा आता या त्या ठिकाणी Telegram वर मी या ठिकाणी तुम्हाला अगोदरच लिंक शेअर करत जाईल, तर त्यामुळे नवी दिशा अकॅडमी या Telegram चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं, जॉईन व्हायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत माहिती कळत जाईल. तर मग चला आता या ठिकाणी वेळ न घालवता एक एक गणित आपल्याला शिकायचं आहे. तर या अगोदर आपण शेकडेवारी या गणिताचा शेकडेवारी या चॅप्टरमधील डी नमुना संपला होता. तर आता या ठिकाणी बघायचं आपल्याला ई नमुना. तर नमुन्यासहित एक्सरसाइजचे गणित सुद्धा आपल्याला शिकायचे आहे. नमुना एक, प्रश्न बघा. मी म्हणजे गणित शिकायचा नियम कसा आहे, एक नंबर बघायचं, दोन नंबर ऐकायचं, तीन नंबर समजून घ्यायचं आणि समजून घेतल्यानंतर धुवाधार प्रॅक्टिस करायची. या धर्तीवर आपल्याला गणित शिकायचं आहे.
जर ए चे मासिक वेतन बी च्या मासिक वेतनाच्या दहा टक्के जास्त आहे तर बी चे मासिक वेतन हे ए च्या मासिक वेतनाच्या किती टक्के आहे? कमी आहे. तर मग आता या ठिकाणी काय म्हणलं, दहा टक्के जास्त. आता दहा टक्के जास्त म्हणजेच काय, बेरीज. मग आता बेरीज म्हणजेच काय पहा, म्हणजे शंभरावर दहा म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज जास्त असल्यामुळे आणि आपल्याला कमी काढायचं आहे. तर मग आता काय करायचं याचं, शंभर गुणिला दहा अपॉन शंभर अधिक दहा. मग आता शंभर दहा किती होईल, एकशे दहा. तर एका शून्याला एका शून्यानं काटायचं, या ठिकाणी काटछाट संपलेली आहे. तर मग आता इथं शंभर आपण अकरा राहिलेले, तर मग काय करायचं, अकरा हे जसे तसे ठेवायचे, अकरा नऊ नव्याण्णव, नव्याण्णव एक शंभर, याचं उत्तर नऊ पूर्णांक एक आपण अकरा आलेलं आहे. गणित नंबर दोन बघा, एला बी पेक्षा दहा टक्के गुण कमी मिळाले तर बी ला ए पेक्षा किती टक्के जास्त मिळाले? मग इकडे दहा टक्के गुण कमी मिळाले तर म्हणजे काय, कमी म्हणजे काय वजाबाकी, जास्त म्हणजे काय अधिक. तर मग आता जास्त काढायचे आपल्याला, तर दहा टक्के कमी म्हणजे काय शंभरावर दहा, आणि कमी म्हणजे काय वजा, म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची वजाबाकी. म्हणजे बोला शंभर गुणिला दहा अपॉन शंभर अधिक नाही शंभर वजा दहा, शंभर मधून दहा गेले की आले नव्वद. एका शून्याला एका शून्याने काटा, या ठिकाणी शंभर एक शंभर झाले म्हणजे शंभर आपण नऊ राहिले. तर नऊ छेदस्थानी जसे तसे ठेवा आणि शंभर पर्यंत पाडा म्हणा, नऊ अकरा नव्याण्णव आणि नव्याण्णव किती शंभर. या ठिकाणी उत्तर किती आलंय अकरा पूर्णांक एक अपॉन नऊ. गणित नंबर तीन, साखरेचा भाव वीस टक्क्याने वाढला, साखरेची मूळ किंमत ठेवण्यास नवीन किंमत शेकडा कितीने कमी करावी? आता वाढला म्हणजे काय अधिक, तर मग आता वीस टक्क्याने वाढला तर आपल्याला काय करायचं, कितीने कमी करावे काढायचे, तर वाढला म्हणजे काय जास्त, म्हणजे किती शंभरावर दहा, वीस आहे, वीस वीस टक्क्याने वाढला म्हणजे शंभरावर वीस, तर म्हणजे काय म्हणायचं वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर आता बोला सगळेजण काय म्हणायचं, शंभर गुणिला वीस अपॉन शंभर अधिक वीस. मग आता शंभर आणि वीस किती झाले एकशे वीस. एका एका शून्याला एका शून्याने काढा, बे एक बे, बे सकम बारा. सहा आणि शंभर कोणत्या पाड्यामध्ये दोनच्या, बे त्रिक सहा, बे पन्नास शंभर. या ठिकाणी तीन, आता इथं राहिलं पन्नास एक पन्नास, म्हणजे पन्नास आपण तीन राहिलेलं आहे. तर मग आता तीन याचं असेल तसे याचं, मग आता तीन सोळा अठ्ठेचाळीस म्हणजे सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. मग आता पन्नास म्हणून अठ्ठेचाळीस गेले की राहिले दोन. मग आता बाकी दोन म्हणजे काय अंश, आलेला भागकर म्हणजे काय पूर्णांक संख्या, बाकी दोन म्हणजे काय अंश आणि आलेला भागकर म्हणजे काय पूर्णांक संख्या. तर या ठिकाणी गणित समजलेलं आहे. आता पुढचं गणित बघा. चहा पावडरचा भाव पंचवीस टक्क्यांनी वाढला. घरात चहा पावडरची किती टक्के कपात करावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. तर मग आता इथं पंचवीस टक्क्यांनी वाढला म्हणजे काय अधिक, तर वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. मग आता पंचवीस टक्के म्हणजेच काय शंभरावर पंचवीस. मग आता पंच वरच्याचा गुणाकार काय अधिक, तर बोला सगळेजण शंभर गुणिला पंचवीस अपॉन शंभर अधिक पंचवीस. शंभर आणि पंचवीस किती एकशे पंचवीस. आता एकशे पंचवीस आणि पंचवीस कोणत्या पाड्यामध्ये पंचवीसच्या, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे. पाच आणि शंभर कोणत्या पाड्यामध्ये पाचच्या, म्हणजे पाच एक पाच, पाच वीस शंभर, म्हणजे वीस एक वीस, म्हणजे वीस टक्क्यानं कमी करावी. आता या ठिकाणी नमुना दाखल, हे गणित संपलेले नमुन्याचे. आता पान उलटा, पान नंबर पहा एकशे ऐंशी. हे जे पुस्तक आहे चैताली प्रकाशन, चैताली प्रकाशन या पुस्तकामध्ये आपण बघायचंय, लेखक पंढरीनाथ राणे, पान नंबर एकशे ऐंशी. आता सरावासाठी उदाहरणे. जर एचे मासिक वेतन बीच्या मासिक वेतनाच्या दहा टक्क्यांनी जास्त आहे तर बीचे मासिक वेतन एच्या मासिक वेतनाच्या शेकडा कितीने कमी आहे? तर मग दहा टक्क्यांनी जास्त, आणि जास्त म्हणजेच काय अधिक, तर वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. मग दहा टक्क्यांनी जास्त म्हणजे कोणावर शंभरावर दहा, वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर मग बोला सगळेजण शंभर गुणिला दहा अपॉन शंभर अधिक दहा. मग शंभर दहा किती झाले एकशे दहा, एक एक शून्य काटा. मग आता शंभर एक शंभर, शंभर आपण अकरा आले, तर मग याचं रूपांतर कशामध्ये करायचंय पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. अकरा जसे तसे लिहा, अकरा नम नव्याण्णव आणि नव्याण्णव ने किती शंभर, याचं उत्तर किती आलंय नऊ पूर्णांक एक अपॉन अकरा टक्क्याने कमी करावं लागेल. गणित नंबर दोन.
एला बी पेक्षा पंधरा टक्के गुण जास्त मिळाले तर बी ला ए पेक्षा शेकडा किती गुण कमी मिळाले? मग आता पंधरा टक्के जास्त आणि जास्त म्हणजे काय अधिक, म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर आता कमी करायचे आपल्याला, तर पंधरा टक्के जास्त म्हणजे कोणावर? शंभरावर पंधरा. तर काय म्हणायचं? वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. बोला सगळेजण, शंभर गुणिला पंधरा अपॉन शंभर अधिक पंधरा. तर शंभर पंधरा किती झाले? एकशे पंधरा. मग आता पंधरा आणि एकशे पंधरा कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, पाच त्रिक पंधरा, पाच तेवीस, एकशे पंधरा. मग आता या ठिकाणी काय करायचं? शंभर त्रिक किती झाले? तीनशे. मग आता तीनशे आपण किती? तेवीस. तर मग याचं रूपांतर कशामध्ये करायचं? पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. तेवीस हे जसे तसे लिहा, खाली घेऊया याला. तेवीस हे जसे तसे लिहा. मग आता काय म्हणायचं? तेवीस एक तेवीस, तेवीस एक तेवीस. मग आता तीस मधून तेवीस गेले किती राहिले? सात. तेवीस त्रिक एकोणसत्तर. मग आता सत्तर मधून एकोणसत्तर गेले किती राहिला? एक. बाकी एक म्हणजे काय? अंश. आलेला भागकर म्हणजे काय? पूर्णांक संख्या. आलेला भागकर म्हणजे काय? पूर्णांक संख्या. म्हणजे याचा अर्थ काय? तेरा पूर्णांक एक अपॉन तेवीस इतक्या टक्क्यांनी कमी करावी. आता पुढील गणित बघा, गणित नंबर तीन. जर याचे मासिक वेतन बीच्या मासिक वेतनाच्या पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, जास्त म्हणजे काय? अधिक, तर बीचे मासिक वेतन याच्या मासिक वेतनाच्या शेकडा कितीने कमी आहे? मग आता पंचवीस टक्क्यांनी जास्त म्हणल्यानंतर जास्त म्हणजे काय? अधिक, म्हणजे शंभरावर पंचवीस, म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. बोला सगळेजण, शंभर गुणिला पंचवीस अपॉन शंभर अधिक पंचवीस. शंभर आणि पंचवीस किती झाले? एकशे पंचवीस. पंचवीस आणि एकशे पंचवीस कोणत्या पाड्यामध्ये? पंचवीसच्या. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, पाच एक पाच, पाच वीस शंभर. मग आता याचा अर्थ काय? वीस टक्के, वीस टक्क्याने कमी. गणित नंबर चार. जर याचे मासिक वेतन बीच्या मासिक वेतनाच्या वीस टक्क्याने कमी आहे तर बीचे मासिक वेतन याच्या मासिक वेतनाच्या शेकडा कितीने जास्त आहे? तर मग आता इथं काय करायचं आहे? वीस टक्क्याने कमी दिलं आणि इकडे काय करायचं आपल्याला? जास्त करायचं. मग वीस टक्क्याने कमी म्हणजे काय? वजा, ऑटोमॅटिक जास्त निघतं.
तर मग आता शंभरावर वीस, मग आता कमी म्हणजे काय, वरच्याचा गुणाकार खालच्याची वजाबाकी. बोला सगळेजण, शंभर गुणिला वीस अपॉन शंभर वजा वीस, शंभर म्हणून वीस गेले किती राहिले ऐंशी. मग आता वीस एक वीस, वीस चोक ऐंशी, चार आणि शंभर कोणत्या पाड्यामध्ये चार चार, चार एक चार, चार पंचवीस शंभर, म्हणजे पंचवीस एक पंचवीस, पंचवीस टक्क्यांनी काय आहे जास्त. गणित नंबर पाच, जर याचे मासिक वेतन बीच्या मासिक वेतनाच्या पंचवीस टक्क्याने कमी आहे तर बीचे मासिक वेतन हे याच्या मासिक वेतनापेक्षा शेकडा कितीने जास्त आहे. मग आता पंचवीस टक्क्याने कमी म्हणजे काय वजा, म्हणजे काय शंभरावर पंचवीस. मग आता कमी म्हटल्यानंतर आणि आपल्याला काढायचं जास्त, तर म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची वजाबाकी. मग आता बोला सगळेजण, शंभर गुणिला पंचवीस अपॉन शंभर वजा पंचवीस, मग खाली किती राहिले पंच्याहत्तर. मग आता पंचवीस आणि पंच्याहत्तर कोणत्या पाड्यामध्ये, पंचवीसच्या, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. मग आता शंभर एक शंभर. मग आता इथं काय तीन जसे तसे लिहायचे, तीन तेहतीस नव्याण्णव आणि नव्याण्णव एक किती शंभर, म्हणजे तेहतीस पूर्णांक एक अपॉन तीन जास्त आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला शॉर्टकट ट्रिक्सनं गणित बघायचे आहे. आता गणित हा विषय बिलकुल एकदम सोपा आहे, काहीच अवघड नाही. आता लगातार आपल्याला या ठिकाणी गणित बघायचं आहे. आता पुढील सहा नंबरचं गणित बघा. तांदळाचा भाव शेकडा साठने वाढवला तर मूळ किंमत ठेवल्यास तांदळाची नवीन किंमत किती शेकडा कितीने कमी करावी. आता साठ टक्क्याने वाढला म्हणजे आता या ठिकाणी काय शंभरावर साठ, तर वाढलं वाढवलं म्हणजे काय अधिक वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. मग बोला सगळे सगळेजण, मग शंभर गुणिला साठ अपॉन शंभर अधिक साठ, शंभर आणि साठ किती झाले एकशे साठ, एक शून्याला एक शून्यानं काटा. तर मग आता सहा आणि सोळा कोणत्या पाड्यामध्ये, दोन बे त्रिक सहा, बे अटी सोळा. आठ आणि शंभर कोणत्या पाड्यामध्ये, आठ चार चार, चार दोन्ही आठ, चार पंचवीस शंभर, पंचवीस त्रिक झाले पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आपण दोन, पंच्याहत्तरचे नेहमी किती साडे सदोतीस, म्हणजे सदोतीस पूर्णांक एक अपॉन दोन टक्के. आता पुढील गणित पहा सात नंबर, एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही.
साखरेची किंमत शेकडा पन्नासने वाढवली तर साखरेची नवीन किंमत शेकडा कितीने कमी करावी म्हणजे पुन्हा मूळ किमतीत साखर मिळेल. मग आता पन्नासने वाढवली म्हणजे काय, अधिक शंभरावर पन्नास म्हणजे वर्षाचा गुणाकार खालच्याची बेरीज वाढवलं म्हणून काय छेदस्थानी काय द्यायचं आपल्याला अधिक द्यायचे. तर मग आता बोला शंभर गुणिला पन्नास अपॉन शंभर अधिक पन्नास. मग आता शंभर आणि पन्नास किती झाले, एकशे पन्नास. मग आता पन्नास आणि एकशे पन्नास कोणत्या पाड्यामध्ये, पन्नासच्या, पन्नास एका पन्नास, पन्नास त्रिक किती दीडशे. मग आता इथं शंभर एका शंभर आले. मग आता शंभर आपण किती तीन, तीन जसे तसे लिहा, तीन तीन तेहतीस नव्याण्णव आणि नव्याण्णव ने किती शंभर. गणित नंबर आठ, चहा पावडरचा भाव शेकडा चाळीसने वाढवला तर चहा पावडरची किंमत शेकडा कितीने कमी करावी म्हणजे मूळ किमतीत चहा पावडर मिळेल. मग आता शेकडा चाळीसने वाढवला म्हणजे शंभरावर किती चाळीस. मग आता वाढवलं म्हणजे काय, वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. मग बोला सगळेजण, शंभर गुणिला चाळीस अपॉन शंभर अधिक चाळीस, शंभर आणि चाळीस किती झाले एकशे चाळीस. एका शून्याला एका शून्याने कटा. चौदा आणि चार कोणत्या पाड्यामध्ये, दोन चार, बे दोन्ही चार, बे साती चौदा, शंभर दोन्ही किती झाले दोनशे. म्हणजे याचा अर्थ काय दोनशे अपॉन सात. तर मग आता यांचा भाग तोडायचा आहे. सात छेदस्थानी जसे तसे लिहा, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सहा राहिले, साती आठी छप्पन, साठ मधून छप्पन गेले किती राहिले चार, आलेले बाकी म्हणजेच काय अंश, आणि आलेला भागकर म्हणजेच काय पूर्णांक संख्या म्हणजे अठ्ठावीस पूर्णांक चार अपॉन सात टक्के याचं उत्तर आलेलं आहे. गणित नंबर नऊ, जर एचा पगार बीच्या पगाराच्या तेहतीस पूर्णांक एक अपॉन तीन ने जास्त असल्यास बीचा पगार एच्या पगारापेक्षा शेकडा कितीने कमी असेल. आता जास्त म्हणलंय तेहतीस पूर्णांक एक अपॉन तीन म्हणजेच काय, म्हणजे खालच्याचा गुणाकार वरचे बेरीज, तेहतीस त्रिक किती नव्याण्णव, नव्याण्णव ने किती झाले शंभर, शंभर अपॉन तीन. मग आता यश कशावर आहे शंभर अपॉन तीन, शंभरावर शंभर अपॉन तीन आहे, मग यालाच म्हणायचं तेहतीस पूर्णांक एक अपॉन तीन. मग वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज, मग कसं करायचं सांगा, शंभर गुणिला शंभर अपॉन तीन भागेला शंभर अधिक शंभर अपॉन तीन, हे झालं वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर मग आता इथं आता शंभर त्रिक, आता इथं काय होईल, शंभर त्रिक तीनशे, तीनशे न शंभर किती होईल चारशे. मग आता याचा अर्थ काय होतो माहिती का, चारशे अपॉन तीन. मग आता इथं भागीला तीन आहे तर काय होईल, गुणीला तीन, तीन एक तीन, तीन एक तीन कटले. मग आता इथं चारशे राहिले, दोन शून्याला दोन शून्याला काटा, चार एक चार, चार पंचवीस शंभर, म्हणजे पंचवीस एक पंचवीस, किती पंचवीस टक्के. गणित नंबर दहा, चहा पावडरचा दर पंचवीस टक्क्याने कमी झाला तर घरात चहा पावडर शेकडा कितीने किती जास्त वापरावी, म्हणजे पूर्वी एवढाच खर्च चहा पावडरवर होईल. तर हे गणित शिकत असताना काय करायचं, पंचवीस टक्क्याने कमी झाला म्हणजे काय वजा शंभरावर पंचवीस, म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची वजाबाकी. तर बोला सगळेजण, शंभर गुणिला पंचवीस अपॉन शंभर वजा पंचवीस, शंभर मधून पंचवीस गेले की काय आले पंच्याहत्तर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस.